गजानन रूपी पादात, गजानन रूपी पादात, तुझे फुलावत स्वामी नरेंद्रनाथा. गणी गण गणात होते हा आवडीचा मंत्र.
अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी, जगद्गुरू रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम, रत्नागिरी, महाराष्ट्र आयोजित आध्यात्मिक उपक्रमाअंतर्गत श्रावण महिन्याचे औचित्य साधून श्री लीलामृत ग्रंथ पारायण सोहळ्याचे आयोजन शिरवणे सेवा केंद्राच्या वतीने गावदेवी माता बहुउद्देशीय इमारत, कैलासवासी तुकाराम गोपाळ पाटील सभागृह, गावदेवी मैदानजवळ शिरवणे येथे करण्यात आले होते. आध्यात्मिक 18 पुराणातील कथांचा सार श्री लीलामृत ग्रंथात 21 अध्यायाच्या माध्यमातून स्वहस्तलिखित ग्रंथात लिहिला आहे. अशा पवित्र श्री लीलामृत ग्रंथाच्या पारायण सोहळ्याचा प्रारंभ नवी मुंबईचे माजी महापौर जयवंत सुतार यांच्या हस्ते जगद्गुरू श्रींच्या सिद्धप्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सचिन म्हस्के यांनी श्रींची विधिवत पूजा करून संकल्प घेऊन करण्यात आला. श्री लीलामृत ग्रंथाचे वाचन शिरवणे सेवा केंद्रातील शिष्यगण सचिन म्हस्के व प्रिया सोंडकर यांनी केले. सदर पारायण सोहळ्यास 50हून अधिक भाविक ग्रंथवाचनास बसले होते. तसेच शिरवणे सेवा केंद्रातील 100हून अधिक भाविकांनी श्रवण भक्तीचा लाभ घेतला. पारायण सोहळ्यास नवी मुंबईचे माजी महापौर जयवंत सुतार व समाजसेवक जयेंद्र सुतार, माजी नगरसेविका माधुरी सुतार यांनी उपस्थिती दर्शवली. पारायण सोहळ्याचे उत्कृष्ट नियोजन नवी मुंबई जिल्हा सचिव नंदकुमार आदक व शिरवणे सेवा केंद्रातील भक्तगणांनी केले. सदर पारायण सोहळ्यास नवी मुंबई जिल्हा पदाधिकारी उत्तम तांडेल, महेश बांद्रे, बबन जोशी, महादेव ढवळे, गणपत धनावडे, मनोज टेंबे, मोहन अंकुशे, गणेश घरत, कविता जोशी, मधुकर भोईर तसेच इतर भक्तगणांनी उपस्थिती दर्शवली.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.